बघा, कोबी आहे ना, आपण असा छान हिरवागार असा कोबी घेतलेला आहे. कोबी निवडताना ना हिरवा घ्यायचा, त्याची चव ही खूप छान असते. पांढरा कोबी घ्यायचा नाही शक्यतो. तर चला तर मग आज आपण पाहणार आहोत कोकणात लग्नकार्य समारंभ यामध्ये बनवली जाणारी चणाडाळ टाकून केलेली कोबीची भाजी आज आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, मी Mrunal तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. कशा आहात मंडळी? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. चला तर मग आज आपण पाहणार आहोत कोकणामध्ये बनवली जाणारी कोकणी पद्धतीची चणाडाळ टाकून कोबीची भाजी आज आपण रेसिपी पाहणार आहोत. तर आपण कोबी हा चिरायला घेऊया. बघा, कोबी आहे ना तो छान असा बारीक चिरून घ्यायचा. जेवढा तुम्ही बारीक चिराल ना तेवढी त्याची टेस्ट खूप छान येते, म्हणून शक्यतो कोबी हा चांगला बारीक चिरून घ्यायचा. बघा, अशा प्रकारे कोबी आपण बारीक चिरून घेऊया. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल ना आणि अशाच नवनवीन तुम्हाला रेसिपी पाहायच्या असतील ना तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोटिफिकेशन हे ना ऑन करा, लाईक करा, सगळे व्हिडिओज हे तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, कुटुंबामध्ये शेअर करा आणि कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कमेंट्स पण करा. बघा, आपण आता साहित्य बघूया. बारीक चिरून झाला आपला कोबी. आपण सात आठ लसूण पाकळ्या बारीक ठेचून घेतलेल्या आहेत, चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत आपण बारीक चिरून, कढीपत्ता घेतलेला आहे. तुमच्याकडे जसं मिरचीचं तिखट प्रमाण जसं आहे ना त्या हिशोबाने तुम्ही मिरची घातली तरी चालेल. आता आपण एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. नंतर आपण कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून. त्यानंतर आपण चणा डाळ घेतलेली आहे एक वाटी, ही रात्री भिजत ठेवली होती मी. आणि दोन मोठे कांदे आहेत ना ते बारीक चिरून घ्यायचे आणि कोबी आपण बारीक चिरून घेतलेला आहे. चणा डाळ ही शक्यतो रात्रीच भिजत टाकायची. बघा, गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपण आता तेल घालूया. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. कुठल्याही पदार्थाची जी फोडणी आहे ना ती खूप अशी छान झाली पाहिजे, त्याच्यामुळे त्या पदार्थाची जी चव आहे ना ती अजून वाढते, म्हणून फोडणी ही चांगलीच झाली पाहिजे. बघा, आपलं आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण आता अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी छान तेलामध्ये तडतडू द्यायची. त्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालूया. जिरं चांगलं फुलू द्यायचं. नंतर आपण लसूण घालूया त्यामध्ये. हे छान परतून घेऊया तेलामध्ये. लसूण थोडा लाल लालसर होऊ द्यायचा.
त्यानंतर आपण त्यामध्ये कढीपत्ता घालूया. कढीपत्ताही छान तेलामध्ये परतून घ्यायचा. ही खमंग अशी फोडणी झाली पाहिजे. त्यानंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेली जी मिरची आहे ना ती त्यामध्ये घालूया. मिरची तुम्ही जसं तिखटाचं प्रमाण तुमच्या घरी लागतं ना त्या हिशोबाने तुम्ही मिरची घाला. मिरची तेलामध्ये छान आता आपण फ्राय करून घेऊया. त्यानंतर बारीक चिरलेला जो कांदा आहे तो त्यामध्ये घालूया. आता हे सगळं आपण तेलामध्ये छान परतून घेऊया. कांदा असा ना आपला मऊ दिसला ना की त्यामध्ये आपण आता चणा डाळ घालायची आहे आणि चणा डाळ ही छान आपण परतून घ्यायची आहे तेलामध्ये. शक्यतो चणा डाळ ही तुम्ही रात्रीच भिजत टाका, म्हणजे ती लवकर शिजण्यास मदत होते. बघा चणा डाळ ही आपण छान आता परतून घेऊया. नंतर आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. मीठ आता घातलं ना की जरा हे सगळं लवकर शिजायला मदत होते, म्हणून आपण मीठ घातलं चवीनुसार. आता झाकण ठेवून आपण थोडं चणा डाळ शिजवून घेऊया. एक वाफ काढून घेतली बघा. त्यानंतर आपण आता एक अर्धा चमचा आपण हळद घालणार आहोत. अर्धा चमचा आपण धने पावडर, अर्धा चमचा आपण जिरे पावडर आणि अर्धा चमचा आपण गरम मसाला त्यामध्ये घालणार आहोत. आता हे सगळे मसाले आपण तेलामध्ये परतून घेऊया. त्यानंतर आपण बारीक चिरलेला जो कोबी आहे ना तो त्यामध्ये घालूया.
हे सगळं आपण आता एकत्र करून घेऊयात. चवीप्रमाणे आता मीठ घालूया. मीठ आपण आधी पण घातलं होतं, त्याच्यामुळे थोडं बेतानेच मीठ घालायचं. बघा आता आपण हे ओलं खोबरं घालणार आहोत. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आपण घालूया. आता हे आपण झाकण ठेवून वीस मिनिटासाठी झाक शिजवून घेऊया आपण. वीस मिनिटं लागतील ह्याला शिजायला. बघा आपण ताटा ताटावरती आहे ना पाणी टाकायचं. पाणी घातलं ना म्हणजे भाजी खाली ही चिकटत नाही कढईला, म्हणून ताटावरती पाणी घालायचं. बघा आपण छान अशी वाफ दिलेली आहे, चांगली वीस मिनिटाची भाजी छान शिजवून घेतलेली आहे. तुम्हाला बघा मी भाजी छान आता सर्व करून दाखवते सर्विंग प्लेटमध्ये. खूप सुंदर असा खूप छान असा वास येतोय, सुगंध असा छान दरवळलेला आहे. बघा आपली कोबीची भाजी आहे ना खूप छान झालेली आहे. आपली कोबीची भाजी रेडी आहे. गार्निशसाठी वरून आपण आता कोथिंबीर घालूयात. बघा अशा प्रकारे आपली भाजी रेडी आहे. तुम्हीही घरी रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान लागते ही कोबीची भाजी चणा डाळ टाकून केलेली. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. बाय मंडळी, धन्यवाद.